परिषद प्राथमिक कन्या शाळा, गेवराई, वर्ग पाचवा, सादर करीत आहोत मराठीची कविता माहेर. एक, दोन, तीन.
तापी काठची चिकन माती, ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, असा शेला चांगला तर भाऊ राया भेटू ग बाई, असा भाऊ चांगला तर दारी रथ अनिल ग बाई, असा रथ चांगला तर नंदी तरी जुंपीन ग बाई, असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई, असं माहेर चांगला तर दिंगा मस्ती करू ग बाई, दिंगा मस्ती करू ग बाई. वा वा, खूप छान मुलांनो.
Thank you, teacher. Three claps go.